नमस्कार, Reshma Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण मस्त असे ना तांदळाच्या पिठापासून नाश्त्याचा प्रकार पाहणार आहोत किंवा इतर वेळेला मुलांना किंवा एखादे घरी आपल्या गेस्ट आले, पाहुणे आले तर त्यांच्यासाठी आपण घरी फ्रीजमध्ये करून ठेवू शकतो आणि वेळेला आपण हे देऊ शकतो. इथे मी अर्धा एक मोठा बाउल भरून असं पीठ घेतलेलं आहे. आता मी घेतलेले उकडलेला बटाटा घेतला आहे, तर तुमच्याकडं मी मोठे साईज घेतलेले आहे, छोटे साईजचे असले तर दोन बटाटे घ्यायचे. ज्या क्वांटिटीमध्ये तुम्ही बनवणार असाल त्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला बटाटाही वाढवावा लागेल. तर इथे उकडलेला बटाटा घेतला आहे, तर त्याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत आणि हे काप आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहेत मी. त्याच्यामध्ये आता मिरची घेणार आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे आपण आणि साधारण इथे तीन ते चार लसणाच्या पाकळ्या. आता हे आपल्याला जर तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक नाही वाटलं तर थोडंसं दोन तीन चमचे फक्त पाणी घाला आणि आता आपल्या मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, आपण इथे छान असं थोडंसं पाणी घालून ठीक असं बॅटर आपण वाटून घेतलं. आता हे ह्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चटपटीतपणा येण्यासाठी चाट मसाला वापरणार आहोत आपण आणि इथं थोडीशी आमचूर पावडर वापरणार आहे. चवीनुसार मीठ वापरायचं आहे. लिंबाचा रस घ्यायचा आहे आपल्याला. इथे लिंबाच्या रसाऐवजी ना तुम्ही थोडंसं एक दोन चमचे छोटे दही वापरलं तरी चालेल. इथे आपण तिखटपणासाठी मिरची वापरले, तर मी इथं आता तिखट मिरची पावडर नाही वापरणार, तर काश्मीरी लाल मिरची पावडर थोडंसं कलरसाठी वापरणार आहे आपण. एक छोटा चमचा आपण इथं भाजलेल्या जिऱ्याची पावडर वापरणार आहोत. मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे पहा, इथे आपण आता हे बॅटर असं ठीक असं मळून घेतलं आहे. जास्त पातळ असं आपल्याला बॅटर मळून घ्यायचं नाही किंवा भिजवून घ्यायचं नाही आहे आपल्याला हे. तर हे एवढं ठीक आहे. एका पॅनमध्ये मी एक चमचाभर तेल घेतलेलं आहे. आपण छान असं गरम करून घ्यायचं आहे तेल. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला एक चमचा भरून इथे जिरं वापरायचं आहे. थोडंसं जिरं आपल्याला इथे फुलून द्यायचं आहे. आता याच्यामध्ये एक बारीक चिरलेला आपण कांदा घ्यायचा आहे. थोडा वेळ आपल्याला तो तेलावर परतून घ्यायचा आहे.
इथे कोथिंबीर घातल्यानंतर मी थोडंसं आता हे बॅटर घेतलेलं आहे याच्यावरती घालून, सॉरी बंद राहिला माझ्याकडून. आता आपण जे मिक्स करून घेतलेलं बॅटर होतं ना ते घेतलेलं आहे. तर थोडा वेळ आपल्याला हे बारीक गॅसवरती आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा आपल्याला साधारण तीन ते चार मिनिटे इथे आपल्याला लागलेले आहेत. मस्तपैकी बॅटर आपले घट्टसर गोळा तयार झालेला आहे. आता हे आपल्याला काढून घ्यायचं एका ताटामध्ये. काढून घेऊया आपण हे गॅस बंद करून एका ताटामध्ये आता हे काढून आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचे. जो हाताला सोशेल इतकं थंड आपल्याला हे करायचं आहे. हे पहा इथे थंड झालेलं आहे. मी थोडीशी वरून कोथिंबीर पुन्हा घेतलेली आहे. पहिले आपण कांद्यावरती पण वापरली होती फोडणीवरती, आणि आता ही थोडीशी घेतली. तर इथे छान असं मिक्स करून आपल्याला घ्यायचं एकत्र. आता एवढा असा गोळा घ्यायचा, तुम्हाला ज्या पद्धतीने बनवायचं आहे छान असा आपण इथे याचे नगेट्स बनवून घेतोय. तुम्हाला ज्या शेपमध्ये बनवायचे त्या शेपमध्ये तुम्ही बनवून घेऊ शकता. हे पहा आपण या पद्धतीने करून घेतलेले आहेत सगळे. आणि तुम्ही असेच करून फ्रीजमध्ये ठेवलं तरी ते मुलांना केव्हाही तुम्ही करून देऊ शकता. तेल मी इथं एका कढईमध्ये गरम करून घेतलेलं आहे. आपल्याला सोडून घ्यायचे, जितके तेलामध्ये मावते तितके आपल्याला इथे सोडायचे, हलक्या हाताने सोडायचे.
इथे आपण छान असे हे तेलावरती तळून घेतलेत. किती दिसायला पण सुंदर दिसत आहेत. ते आपण काढून घ्यायचे. या पद्धतीने हे काढून घ्यायचे. याच पद्धतीने आपण हे दुसरे पण सोडून घेणार आहे. फक्त सोडताना ना तेल आपलं छान असं गरम असावं. हे पहा, आपल्या इथे सगळे नगेट्स बनवून तयार आहे. किती दिसायलाही छान दिसत आहेत आणि मस्त असे कुरकुरीत तयार होतात. हो का? तर नक्की एकदा करून पहा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.